Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कर्तव्यदक्ष अधिकारी वैष्णवी पुजारी यांची कार्यालयात काम करत असतानाच प्रसूती, कन्यारत्न झाले प्राप्त, कर्तव्यनिष्ठेचा आदर्श.
आतापर्यंत पाचशेहून अधिक लोकांच्या गुडघेदुखीचा त्रास पूर्णपणे बंद करणारे आणि ऑपरेशन टाळणारे श्रीराम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तुमच्यासाठी सज्ज आहे. सर्वसामान्य लोकांना सहज परवडेल अशी उपचार पद्धती. शंभर टक्के आजार होणार बरा. गुडघेदुखीवर विना ऑपरेशन मात करा. गुडघ्याचे ऑपरेशन टाळा आणि लाखो रुपये वाचवा. एक वेळ अवश्य भेट द्या आमच्या हॉस्पिटलला. आमचा पत्ता मायणी विटा रोड, मायणी.
कडेगाव तहसील कार्यालयातील महसूल नायब तहसीलदार वैष्णवी पुजारी यांना कन्यारत्न प्राप्त झालाय. त्यांनी आपल्या कर्तव्यनिष्ठेचा आदर्श घालून दिला. विशेष म्हणजे त्या कार्यालयात उपस्थित राहून नियमित शासकीय कामकाज सांभाळत असतानाच अचानक प्रसूतीची वेळ येताच त्यांनी थेट रुग्णालय गाठलं आणि एका गोंडस मुलीला जन्म दिला. वैष्णवी पुजारी या अत्यंत जबाबदारीनं आणि प्रामाणिकपणे महसूल विभागातील कामकाज सांभाळत होत्या. गर्भारपणाच्या शेवटच्या टप्प्यात त्यांनी कोणती विशेष रजा न घेता आपले शासकीय कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडलं. नागरिकांची कामं प्रलंबित राहू नयेत यासाठी त्या नियमितपणे कार्यालयात उपस्थित राहत होत्या. कार्यालयीन वेळेतच अचानक प्रसूतीची लक्षणं जाणवू लागल्यानं सहकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ त्यांना रुग्णालयात दाखल करण्याची व्यवस्था केली. डॉक्टरांच्या देखरेखीखाली सुरक्षित प्रसूती पार पडली आणि त्यांनी एका निरोगी कन्येला जन्म दिला. सध्या माता व बाळ दोघांची प्रकृती उत्तम असल्याची माहिती मिळाली आहे. वैष्णवी पुजारी यांच्या कर्तव्य दक्षतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. तहसील कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांनी त्यांचं अभिनंदन केलंय. कर्तव्य आणि मातृत्व या दोन्ही जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळत त्यांनी एक आदर्श निर्माण केलाय. महसूल प्रशासनातील जबाबदारीचं पद सांभाळताना शेवटच्या क्षणापर्यंत कामकाजात सक्रिय राहून त्यांनी आपल्या कार्यनिष्ठेची प्रचिती दिली. त्यांच्या या प्रेरणादायी कार्यामुळे महसूल विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये अभिमानाची भावना व्यक्त होते. नवजात कन्यारत्नाच्या आगमनानं पुजारी कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कडेगाववरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.